नमस्कार मित्रांनो, मुंबई मनपात भाजपचं गणित फसणार, शिंदे फक्त चेहरा, उद्धव ठाकरेंची खरी गरज. काय सांगते आकडेवारी हे आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Mumbai महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील राजकीय समीकरणे झपाट्याने बदलत आहेत. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष म्हणजेच भाजप यांच्यातील तणाव वाढत असताना उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील जवळकी वाढत असल्याच्या चर्चा राजकीय वर्तुळात रंगत आहेत. बी एम सी ही देशातील सर्वात श्रीमंत महानगरपालिका असून ही जिंकणे प्रत्येक राजकीय पक्षाचे स्वप्न आहेत. यंदाच्या निवडणुकीत काय होणार? भाजपासमोर उद्धव ठाकरे यांच्या सोबत युती पर्याय असू शकतो का? एकनाथ शिंदेंची मुंबईत किती ताकद आहेत हे समजून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर चॅनलला कोणी नवीन असेल त्याने लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. महाराष्ट्रातील सध्याचे राजकीय चित्र अत्यंत गुंतागुंतीचे आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपाच्या नेतृत्वाखालील महायुतीने प्रचंड बहुमत मिळाले. यामध्ये भाजपाने स्वतःच्या जागा वाढवताना एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला सोबत घेतले. मात्र या युतीत अंतर्गत तणाव स्पष्टपणे दिसून येत आहेत. विशेष म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेसोबतच्या सातत्याने मोलभावामुळे भाजप नेतृत्व अस्वस्थ आहेत. मंत्रिपदाचे वाटप, पालकमंत्रीपदाची नियुक्ती आणि निगम मंत्रिमंडळाच्या अध्यक्षपदाच्या नियुक्तीमध्ये शिंदे गटाने सतत दबाव टाकला आहे. यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना स्वतंत्रपणे निर्णय घेणे अवघड झाले आहेत. गेल्या दहा महिन्यात अनेक आदेश मागे घ्यावा लागलेत, ज्यामध्ये शिंदे गटाचा दबाव कारणीभूत होतो. भाजप स्वबळाच्या बहुमताच्या जवळ असूनही देवेंद्र फडणवीस राज्यात पहिले सर्वोच्च दाखवू शकत नाहीत, ते स्वतंत्रपणे काम करू शकत नाहीत. दुसरीकडे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे सध्या अस्तित्वाच्या लढाईत आहेत. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत त्यांना केवळ वीस जागांवर विजय मिळाला. त्यापैकी दहा जागा एकट्या मुंबईतून मिळाल्या होत्या. मुंबई ही शिवसेनेची जन्मभूमी आहे आणि तेथील छत्तीस विधानसभा जागांपैकी तेरा जागांवर भाजप आणि दहा जागांवर शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे आहेत आणि केवळ सहा जागांवर शिंदे गटाला यश मिळालं. यावरून स्पष्ट होते की मुंबईत शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे अजूनही एक प्रभावी शक्ती आहेत. मग सर्वात महत्त्वाचा प्रश्न आपल्या समोर निर्माण होतो तो म्हणजे बी एम सी निवडणुकीचे महत्त्व काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. मुंबई महानगरपालिका ही केवळ आर्थिकदृष्ट्या श्रीमंतच नाही तर राजकीयदृष्ट्याचेही अत्यंत महत्त्वाचे आहेत. बी एम सीच्या वार्षिक अर्थसंकल्पना हा देशातील अनेक राज्यांपेक्षा मोठा आहे. त्यामुळे येथील सत्ता मिळवणे हे प्रत्येक पक्षांसाठी प्रतिष्ठेचं आहे. गेल्या दोन निवडणुकीमध्ये लोकसभा आणि विधानसभा दोन हजार चोवीस शिवसेना ही मुंबईत आपली ताकद दाखवली आहे. विशेष म्हणजे बीएमसीच्या दोनशे सत्तावीस जागांपैकी अनेक नगरसेवक अजूनही उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहेत. मग उद्धव ठाकरे खरे मित्र आहे की मजबुरी, याकडे आपण थोडं लक्ष देऊया. देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे यांच्यातील जवळकी वाढण्यामागे अनेक कारणे आहेत. फडणवीस यांच्या विधानसभेत उद्धव यांना सोबत घेण्याचा प्रस्ताव दिला होता. याशिवाय दोन्ही नेत्यांमधील गुप्त बैठका आणि आदित्य ठाकरे यांच्या सोबतच्या बैठका यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं आहे. विचारिकदृष्ट्या आणि शिवसेना आणि भाजप यांच्यात हिंदुत्वाच्या मुद्द्यावर बरेच समय आहेत. यामुळे युतीचा विचार करणे भाजपासाठी फायदेशीर ठरू शकते. राहिले शिंदे गटाचं तर बंड केल्यापासून एक एकनाथ शिंदेची शिवसेना आपली प्रतिमा निर्माण करण्यासाठी धावपळ करत असल्याचं स्पष्ट दिसून येत आहे. एकनाथ शिंदे यांच्या सोबतची युती ही भाजपासाठी मजबुरी देखील ठरत आहे. शिंदे गटात सातत्याचे मोलभावामुळे आणि त्यांच्या मर्यादित प्रभावामुळे भाजपाला मुंबईत स्वतंत्रपणे लढणे कठीण आहे. आकडेवारीनुसार स्पष्ट होते की मुंबईत भाजप आणि शिवसेना यांचे एकत्र येणे हे विजयाची खात्री देऊ शकते, असा विश्वास राजकीय वर्तुळात व्यक्त केला आहे. उदाहरण दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मुंबईतील छत्तीस पैकी तेवीस जागांवर या दोन्ही पक्षांनी एकत्रपणे सर्वोच्च मिळवले होते. याउलट शिंदे गटाला केवळ सहा जागांवर यश मिळाले. यामुळे भाजपासाठी शिंदे गटापेक्षा उद्धव ठाकरे यांच्यासोबत युती करणे अधिक फायदेशीर असल्याची चर्चा सुरू होत आहे. मग या सर्वांची राजकीय गणित आणि रणनीती काय असेल याकडे आपण थोडं लक्ष देऊया. शिवसेना सोबत युती केल्यास बहुमताचा आकडा सहज गाठला जाऊ शकतो. शिवाय उद्धव ठाकरे सध्या कमकुवत स्थितीत असल्याने भाजप त्यांच्याशी सहज मोलभाव करू शकतो. याउलट शिंदे गट सतत दबाव टाकत असल्याने त्यांच्या सोबतच्या युतीत भाजपाला आपली ताकद पूर्णपणे वापरता येणार नाही. शिवसेनासाठी ही युती फायदेशीर ठरणार आहेत, कारण सध्याच्या परिस्थितीत त्यांच्यासमोर स्वतःचे अस्तित्व टिकवण्याचे आव्हान आहे. मुंबईत त्यांचा पाठिंबा मजबूत असला तर राज्यस्तरावर ते कमकुवत आहेत. अशी परिस्थिती भाजपसोबत युती त्यांना राजकीय धैर्य देऊ शकते. मग इंडिया आघाडी आणि दिल्लीतील हालचाली काय आहेत याकडेही थोडं लक्ष देऊया. उद्धव ठाकरे यांचे दिल्ली दौरे आणि इंडिया आघाडीच्या बैठकीत सहभाग यामुळे युतीच्या चर्चांना वेगळा आयाम मिळाला आहे. जर उद्धव ठाकरे इंडिया आघाडी सोबत राहिले तर भाजपासाठी बीएमसी निवडणुकीत आव्हान निर्माण होऊ शकते. मात्र त्यांच्या हिंदुत्व आणि भाजपाशी असलेले औपचारिक साम्य त्यामुळे त्यांचे पुनरागमन भाजपसोबतच अधिक शक्य ठरते. मुंबई महानगरपालिका निवडणुकीच्या दृष्टिकोनातून उद्धव ठाकरे हे भाजपासाठी खरे मित्र ठरू शकते, तर एकनाथ शिंदे यांच्या सोबतची युती ही केवळ मजबुरी आहे. आकडेवारी आणि राजकीय परिस्थिती यावरून स्पष्ट होते की मुंबईत विजय मिळवायचा असेल तर भाजपाला शिवसेना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे सोबत युती करावीच लागेल. ही युती केवळ राजकीय गणिताचा भाग नाही तर वैचारिक आणि रणनीतीच्या दृष्ट्याचाही फायदेशीर ठरू शकते. येत्या काळात फडणवीस आणि ठाकरे यांच्यातील जवळकी कशी आकार घेते हे पाहणं उत्सुकताचं ठरेल. मात्र एक गोष्ट निश्चित आहे की बीएमसीच्या रिंगणात युतीशिवाय विजय अशक्य आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.